जळगाव जामोदमध्ये घडली घटना. तलवारीने जीवे मारण्याची धमकी देत केली मारहाण. नगरपरिषद अधिकाऱ्याला केली मारहाण. शिवसेना ठाकरे गटाचे माणिकराव वाघ यांनी केली मारहाण. अतिक्रमणाची पाहणी व नकाशा पाहणी करण्यास गेलेल्या नगरपालिका कर्मचाऱ्यांसोबत घडले हे कृत्य. शिवीगाळ, मारहाण, शासकीय कामात अडथळा, तलवारीने जीवे मारण्याची धमकी इत्यादी प्रकरणात माणिक वाघ यांच्यावर अपराध नंबर चारशे छत्तीस ओब्लिक पंचवीस, कलम एकशे बत्तीस, दोनशे शहाण्णव, तीन पाच एक तीन, एक एक पाच दोन, तीनशे चोवीस चार बी एन एस अंतर्गत कलमान्वये गुन्हे दाखल. ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात हेड कॉन्स्टेबल विरुळकर हे पुढील तपास करत आहेत. Bureau report, I B seven news, Jalgaon Jamod.
आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता जळगाव जामोद नगर परिषदेचे कर्मचारी अधिकारी रचना सहाय्यक श्रीमती विद्या अहिरे आणि स्थापत्य अभियंता रवी पारसकर हे एका तक्रारीच्या अनुषंगाने माडीखेल या परिसरामध्ये अतिक्रमण तक्रारीची पाहणी करण्यासाठी स्थळ निरीक्षणासाठी गेले असता त्या ठिकाणी माणिक वाघ या व्यक्तीने आमच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर हल्ला करून त्यांना मारहाण करून शिवीगाळ केली, तसेच तलवारीने जीवे मारण्याची धमकी देऊन शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरणी सर्व अधिकारी कर्मचारी हे नगरपालिकेच्या ज्यांच्यावर हल्ला झाला त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत व प्रशासनातर्फे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून गुन्हा दाखल सदर प्रकरणात झालेला आहे.